रस्त्यासाठी तहसील कचेरीसमोर उपोषण. परिषदेच्या बांधकाम विभागाचा रस्ता पूर्ववत चालू करण्याच्या मागणीसाठी तळेगाव येथील नागरिकांनी Uamri तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. पूर्वी तळेगावातून जाणारा हा रस्ता पुरातनकालीन तलावाच्या बांधावरून पुढे मनूरला जाण्यासाठी वापरात होता. जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या या रस्त्याने बसेस तसेच इतर सर्व प्रकारची वाहतूक सुरू होते. आज घडीला रस्त्याच्या परिसरात असलेल्या शेतकऱ्यांसाठी शेतमालाची वाहतूक तसेच गुरेढोरे जाण्या येण्यासाठी हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा असून पावसाळ्याच्या दिवसात या रस्त्यावरून ये जा करण्यासाठी हालाकीचे झाले आहे. संपूर्ण कच्च्या स्वरूपात असलेल्या या मातीच्या रस्त्यावर पावसाळ्यात चिखलाची दलदल तयार होते. नाल्याला पूर आल्यावर शेतकऱ्यांचे हाल होतात. त्यामुळे हा रस्ता आता पक्क्या स्वरूपाचा होणे आवश्यक बनले आहे. रस्त्याच्या कामात अडथळे निर्माण होत असल्याची प्रतिक्रिया उपोषणकर्त्यांनी दिली.
समोर आम्ही अमरण उपोषणसाठी बसलो आहोत. आमचा विषय हे आहे की तळेगावातील निजामकालीन जो रस्ता होता तळेगाव ते मनूर हा 0 ते 9 किलोमीटरपर्यंत हा रस्ता जो आहे निजाम काळापासून चालू आहे आणि त्याच्यानंतर 1980ला जे आहे त्याची आम्हाला अशी माहिती मिळाली की हा रस्ता चालूच आहे आज बी. पण कारण असं आहे की तळेगावला निजामकालीन 153 एकरचं तळं आहे आणि त्या तळ्याला त्यावेळेस काय कारणास्तव फुटल्यानंतर ते काय काय झालं, त्याच्यानंतर आज पडीत अवस्थेत असून त्याचा नंबर 285 आहे. त्या 85च्या जे तळाचा पाळू राहतो जवळपास तो 80 फूट रुंदी असेल, 60, 70, 80 फूट अंदाजित. त्या पाळून जाणं येणं चालत होते. आमचे पूर्वज चालले, आमचे आजोबा, आमचे बाबा, जे सगळे म्हणजे या अशा पद्धतीने प्रत्येक गावाचे त्या भागातले पलीकडल्या शेतकरी, पलीकडले गावं जसं की अब्दुल्लापूरवाडी आहे, इज्जतगाव आबादी आहे, मनूर आहे, भायगाव, म्हणजे अगोदर वाहतूक कमी होती. जेव्हा 1981ला बस सेवा सुरू झाली, बस सेवा ही तळेगाव मार्गाने त्याच रस्त्याने जात होती, मनूर, भायगाव, इज्जतगाव आबादी. त्याप्रमाणे ते मनूर बस ही पावसाळ्यापुरती बंद राहत गेली. कारण काय, पाळू ही काळीची मातीची कट्टा असल्यामुळं तिथं संततधार पाऊस जास्त असल्यामुळं चिखलमय राहत गेला. चिखलामध्ये माणसं, ढोरं, गुरं जाणं येणं, शेतीला जाणं अवघड होत गेले. बस त्यांनी 4 महिने बंद करायची, नंतर 4 महिन्याचा हिवाळा आणि उन्हाळा हे बस कार्यरत राहायची. आमचे पूर्वज ज्यांनी वडील, आमचे काका जे असतील सिनियर मंडळी 50, 60, 70, 80 वर्षाचे, त्यांनी म्हणले की आम्ही बी आणि इज्जतगाव, मनूर, आबादी, आमच्या तळेगावला पंजाब नॅशनल बँक आहे, नॅशनल बँक, आणि त्याच्या पलीकडे आमच्या गावासोबत हे अब्दुल्लापूरवाडी, इज्जतगाव, मनूर, राठी, भायगाव हे दत्तक गाव आहेत. आणि त्या बँकेला जाण्या येण्यासाठी खातेदार असू द्या, कृषी धारक म्हणजे बँकेचे जे निगडीत असतील कृषी खातेधारक, जे सेव्हिंग खातेदार, बचत खातेदार, ते येणं जाणं करत राहतात. आणि आमचा जिल्हा परिषद शाळा आहे, केंद्र प्रमुख आहे, केंद्र शाळा आहे, केंद्रीय जिल्हा परिषद शाळा आहे आणि त्याच्या केंद्रामध्ये हे गावं येतात. आमचं अब्दुल्लापूरवाडी आणि त्याच्या शेजारचे गाव, ते केंद्राला येणारे जाणारे बी जे गुरुजन वर्ग आहेत ते मार्गाने येतात. पण पावसाळ्यामध्ये इतका अवस्था होते या रस्त्याची, शेतकऱ्यांना सुद्धा आणि शेजारील गावांना सुद्धा, की जाणं येण्याचं सोडा, चिखलामध्ये पाय फसत राहतात. ढोरं गुरं फसून काही ढोरं दगावली आणि माणसाला, आणि तो जो ज्या पद्धतीने तो नंबर आहे त्या रस्त्यासाठी मागणी करालो. आम्हाला इतकं ध्यान होतं की हा पाळूचाच रस्ता आहे आणि हा रस्ता हे करून आम्ही तहसील मंडळासमोर 31 जुलै 2023 ला मोर्चा घेऊन आलो तळेगावातले शेतकरी, की हा आम्हाला रस्ता मजबूती करण्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करा आणि पुढे येऊन आम्हाला आम्ही लोकसभागातून मुरुम टाकून त्याला मजबूत करू. त्याच्यानंतर आम्ही वाटाघाटी केलो, त्यांनी सुनावणी घेतली, ज्या संबंधित ते शेतकरी जे आहेत त्याचे मालक झालेले त्यांना बोलिले, आमचं त्यांचे सुनावणी झाली 1-2 वेळेस. तेव्हा आम्हाला असं वाटले की हा जो पाळूचा रस्त्याचा जे फुटलेला भाग आहे तो पावसाळ्यामध्ये खूप असं पाणी वाहतो की 10-10, 20-20 फूट पाणी उंच जातो. म्हणजे तिकडले जनता शेतकरी तिकडीच, इकडले इकडीच, जाणे योग्य नाही. त्यामुळे आम्ही जाण्याचं आम्हाला वाटलं की याला पूल बांधावा लागेल. आम्ही जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा नंतर खासदार साहेबांना भेटायला गेलो की आम्हाला DPDC नियोजन विभागाअंतर्गत आपण निधी उपलब्ध करावा, आम्हाला पुलाची आवश्यकता आहे, तिथे निधी भरपूर लागतो, लोकसभा तिथं पुरवठा होईना. त्यामुळे आम्ही तिथं गेलो तर त्यांनी म्हणले तुम्ही इंजिनियरला जाऊन आराखडा तयार करा, अभियंत्यांना. शासन काय म्हणतो, महसूल विभाग म्हणतो की आमच्या अधिकारी रस्ता नाही, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा आहे. बांधकाम विभाग म्हणतो की महसूल प्रशासन तिथे यावं, आमच्या समक्ष आम्ही राहावं, आम्ही तिथं मार्गदर्शन करू.
संबंधित त्या जागेचा पंचनामा वगैरे झालाय का?
हा, पाहणी झाली ना, जायमुकर तहसीलदार साहेब आले, जायमुकर रस्त्याची पाहणी केली, मंडळाधिकारी आले, जेई साहेब आले जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे, काल परवा त्यांचे वरिष्ठ बी येऊन गेले, त्यांनी सगळं पाहिले, काळीचा रस्ता आहे. आणि हाच रस्ता तळेगाव ते मनूर पर्यंत होता, मनूर आबादीपासून तो पक्का झालेला आहे. तिथून आता एकूण 0 पॉईंट घ्यायऐवजी त्यांनी अमदापूर इज्जतगाव पासून घेतले. आजपर्यंत प्रशासन जे काही अधिकारी वर्ग आले, कर्मचारी आले, त्यांनी येऊ लागले, पाहू लागले, आम्हाला आश्वस्त कराले नुसतं. आजपर्यंत अधिकृतरित्या कोणती अंमलबजावणी नाही. आणि आजपासून ते 31 जुलै 2023 पासून आजपर्यंत जवळपास 1.5 वर्ष झालं आम्हाला आश्वासनावर ढकलत आले. आम्हाला आज उपोषणाची वेळ आली. इथं लोकप्रतिनिधी, राजकारणी लोक आमचा मतदानापुरता वापर करून घेतात आणि आज जेव्हा आम्ही आमच्या समस्येसाठी झगडत आहोत आणि 2 दिवस झाले इथं उपोषणावर आहोत आणि आजपर्यंत कुणी आमची विचारपूस करून शासकीय कर्मचाऱ्यावर, अधिकाऱ्यावर कधीही दडपण आणून त्यांना आमच्याशी काय आहे ते जायमोकावर जाऊन ठोस असा निर्णय घेतला नाही. अशीच जर अवस्था राहिली तर आज तर आमचा दुसरा दिवस आहे. उद्यापासून आम्ही उद्या चालून आम्ही आता अन्नत्याग करण्याचा आम्ही निर्धार केलेलो आहोत आणि आम्ही उपोषण करते हे आता भविष्यामध्ये अशी अवस्था येईल की आमचं शेती सोडून, आमचं उदरनिर्वाहाचं साधन सोडून, आम्हाला गाव आणि आमची शेती सोडून आम्हाला इथून उठाव करण्याची वेळ येणार आहे.
महाराष्ट्र आणि भारताच्या प्रत्येक घटनेची खबरबात, राजकीय घडामोडींचं विश्लेषण, व्यावसायिक विश्वातील तज्ज्ञांशी चर्चा, प्रत्येक घडामोडीवर अचूक नजर, क्रीडा, मनोरंजन, सिनेविश्व आणि बरंच काही. तर बघत रहा प्रत्येक मिनिटांचा तपशील, तुमच्या देशाचा, तुमच्या राज्याचा आणि तुमच्या लोकांचा. मराठी बातम्यासाठी फक्त BN Marathi या न्यूज चॅनलवर. तुमचा आवाज, तुमची शक्ती. रोजच्या अपडेटसाठी पाहत रहा फक्त BN Marathi channel.